नमस्कार बघता बघता श्रावण महिना संपत आलेला आहे आणि श्रावण महिन्याची सांगता आहे नेहमी श्रावण आमोसेने होत असते तर यंदा बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण आमोसा येत आहे म्हणजे आमावस्या तिथी प्रारंभ हा सकाळी अकरा पंचावन्न वाजेपासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस तारखेला आमावस्या समाप्ती सकाळी अकरा पस्तीस वाजेपर्यंत आहे तर उदय तिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी आपल्याला म्हणजे श्रावण आमोस्या किंवा पोळ्याचा सण वगैरे साजरा करायचा आहे तर या दिवशी दर्श अमावस्या म्हणजे श्रावण श्रावण अमावस्याला दर्श अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या सुद्धा म्हणतात तर या दिवशी आपण बैलपोळ्याचा सण साजरा करत असतो तसेच बैलपोळ्याची पूजा करत असतो तर बैलपोळ्याची म्हणजे पूजा कशी करायची किंवा या दिवशी शुक्रवार येत आहे तर जरा जीवंतिका पूजन सुद्धा आपल्याला करायचे आहे म्हणजे श्रावण शुक्रवार म्हटलं की जरा जेवंत पूजन केलं जातं तर आतापर्यंत शुक्रवारी कोणी जर तुम्ही जरा जेवंत पूजन केलं नसेल तर या दिवशी नक्की करा आणि कसं करायचं तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा किंवा त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तर आता पुढे आपण नक्की पिठोरी अमावस्या म्हणजे काय पिठोरी पिठोऱ्यामूसच्या दिवशी काय करावे किंवा पोळ्याची पूजा कशी करायची कसा साजरा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे जाणून घेऊया प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात आणि या आमावस्यालाच श्रावण अमावस्या पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते आणि हा दिवस मातृदिन म्हणून देखील ओळखला जातो तसेच या दिवशी बैलपोळा हा सण साजरा केला जातो पिठोळी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात पित्रांना तर्पणसोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते पिठोरी आमोस्या भाद्रपद महिन्यातील आमोस्याचे धार्मिक महत्त्व आणि उपाय आपण या दिवशी कोणते करावेत याबद्दल आपण सविस्तर माहिती पुढे जाणून घेणार आहोत भाद्रपद महिन्यात येणारी आमावस्या पिठोरी आमोसा म्हणून ओळख ओळखली जाते हिंदू मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील या आमावसेला मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी पितरांची पूजा केली जाते तसेच दुर्गादेवीची पूजा करण्याची परंपरा आहे भाद्रपद महिन्यातील आमावस्याच्या दिवशी पीठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह चौसष्ट देवींची पूजा करण्याची परंपरा आहे पिठोरी या शब्दामध्ये पीठ या शब्दाचा अर्थ पीठ असा होतो यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे समोरण्यात आले आहे या दिवशी पूजा जप आणि तपश्चर्या यासोबतच स्नान आणि दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते पिठोरी अमावस्या हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात घरातील मुला मुलाला किंवा आपल्या मुलीला खीरपुरीचे जेवण देतात चौसष्ट योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात या दिवशी खीरपुरी पुरणपोळी साटोरी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतीत कोण अतीत कोण असा प्रश्न विचारतात मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू प्रा अपत्य होतात पिठोरी आमोसेला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी महेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते तांदुळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवण्यात येतो अमावस्या तिथी ही पितरांची तिथी देखील मांडली जाते म्हणून या दिवशी पिंडदान व तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना चपला छत्री शाल व इतर वस्तू दान करावे काळे कपडे वस्त्र दान करावे शक्य असल्यास पुरी भाजी शिरा तयार करून गरिबांना आणि विशेष करून लहान मुलांना खाऊ घालावा म्हणजेच अन्नदान करावे पिठोरी आमावसेच्या दिवशी कणकेने देवी प्रतिमा तयार करून पूजा करावी आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे सजवणे वस्त्र परिधान करणे हे देखील करता येते तर या दिवशी चौसष्ट देवींची पूजा केली जाते आणि आपल्या कुटुंबाची आपल्या मुलांच्या समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते त्यांना दीर्घायू प्राप्त हो अशी प्रार्थना करावी काही क्षेत्रांमध्ये दे देवी दुर्गेला योगिनी रूपात पूजले जाते म्हणून प्रत्येक देवी अर्थात चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाठावर मांडाव्या त्यांना दागिने घालायचे असल्यास बेसनच्या पिठाचे दागिने तयार करावे सवासिणीचे सर्व दागिने तयार करून देवीला सजवावे अलीकडे त्यांचे छापील चित्रे देखील मिळतात तर ते चित्रे घेऊन त्यावर हळदी कुंकू अक्षता हार फूल आघाडा एकशे आठ कापसाची माळ इत्यादी अर्पण करावे तसेच काही ठिकाणी वाळूने आठ लहान डोंगर तयार केले जाते त्यापुढे काकडीचे पानं आणि त्यावर काकडीचे काप ठेवून पूजा केली जाते आठ छोट्या पुरमपोळ्या किंवा जो काही गोडाचा स्वयंपाक बनवला असेल तर तो स्वयंपाक बनवून त्या देखील काकडीच्या पानावर ठेवल्या जातात पूर्ण विधीवर विधीपूर्वक पूजा झाल्यावर आरती करावी आणि देवीला नैवेद्य दाखवावा नैवेद्यामध्ये पिठाचे सर्व पदार्थ तयार करावे आणि बेदाने घातलेली भाताची खीर म्हणजे तांदळाची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य असतो आणि खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण अतिथी कोण असा प्रश्न विचारावा म्हणजे असा प्रश्न आपल्या मुलांना विचारावा आणि मुलांनी मी आहे मी आहे असे म्हणून ते जे काही खिरीची वाटी असते तर ते पक्वानं मागच्या बाजूने काढून घ्यावे अशा प्रकारे म्हणजे पूजा करून असा नैवेद्य दाखवून असं करा म्हणजे आपल्या मुलांसोबत आईने असा हा उपाय करायचा आहे तर या दिवशी सप्तमातृका पूजा देखील केली जाते शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न सात दिव्य माता ज्यांची नावे आहेत ब्राह्मणी वैष्णवी महेश्वरी कुमारी वाराही इंद्राणी चामुंडी असे सात नावे आहेत आणि त्यांची पूजा केली जाते नंतर शिवाद्वारे शक्ती योगेश्वरी उत्पन्न झाली या देवीला आठवे स्थान न प्राप्त झाले म्हणून पिठोरी आमूसेला चौसष्ट योगिनी आणि सप्तमातृकेची पूजा देखील केली जाते पिठोरी आमोस्या व्रत केल्याने मूल स्वस्थ बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात पिठोरी आमोसेला उपवास केल्याने अपत्य प्राप्ती होते ज्या माता ज्या आई हे व्रत करतात त्यांना त्यांच्या मुलांचे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभते या दिवशी स्त्रिया पीठाने देवी दुर्गासह चौसष्ट देवींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा केली जाते आणि जरी आपल्याला मूर्ती बनवणं किंवा पिठाने आ, रा म्हणजे चित्र वगैरे काढणं जर शक्य नसेल तर आपल्याकडे आपल्याला मार्केटमध्ये सहज देवींच्या फोटो मिळतात तसेच चित्रही मिळतात तर ते चित्र आणून आपण ही पूजा करू शकतो जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल पिठोरी आमावस्याची पूजा करायची असेल तर श्रावण अमावसेला बैलपोळा हा सण देखील साजरा केला जातो बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो शेती मोठ्या प्रमाणात बैलांवर अवलंबून आहे म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात या दिवशी बैलांची पूजा करतात बैलांना सजवले जाते आणि त्यांची पूजा केली जाते त्यांची मिरवणूक काढली जाते पण परंतु शहरी भागात शहरी भागात बैल आपल्याला कुठेही आढळून येत नाही तर त्यामुळे मातीच्या बैलांची पूजा करून आपण पूजा बैलांची पूजा करू शकतो तर या दिवशी गोड धोडाचा नैवेद्य दाखवला जातो पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो बैलांसाठी खास ठोंबरा पुरणपोळी कढी भजे यासारखे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात आणि बैलपोळाचा सण सा साजरा केला जातो त्यानंतर रक्षाबंधनच्या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि त्या दिवसापासून प्रत्येक पुरुषांच्या हातावर राखी असते आणि ही राखी बैलपोळ्याच्या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्याच्या दिवशी सोडली जाते अशी महाराष्ट्रात पद्धत आहे तर त्यामुळे आपण बैलपोळ्याच्या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्याच्या दिवशी राखी सोडायची आहे परंतु प्रत्येक पुरुषांनी राखी सोडताना म्हणजे राखी सोडल्यानंतर ती राखी फेकून न देता ती एका झाडाला बांधायची आहे किंवा मातीमध्ये खोल खड्डा करून त्यामध्ये ती टाकून द्यायचे आहे म्हणजे जेणेकरून कोणाचा पाय वगैरे पडणार नाही आणि राखीचा अपमान देखील होणार नाही तर हे काम आपल्याला अवश्य करायचं आहे राखी फेकायची नाही कारण राखी बांधण्याच्या वेळेस आपण जेवढा त्याचा प्रेम किंवा आदर सन्मान करत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला राखी सोडताना देखील करायचं आहे तर या दिवशी दुर्गापूजन केले जाते तर इथे माझ्याकडे दुर्गा मातेचा फोटो आहे नऊ देवींच्या रूपांसोबत तर दुर्गा मातेचा आणि सर्व नऊ देवींचीही पूजा करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर जसा श्रावण सुरू श्रावण महिना सुरू होतो तर आपण जीवतीचा कागद भिंतीवर चिकटवत असतो आणि संपूर्ण श्रावण महिन्यात रोजच्या रोज या कागदाची या किंवा या फोटोंची पूजा करत असतो आणि श्रावण अमावस्येला आपला हा कागद काढायचा असतो म्हणजे जिवतेच्या कागदाचे विसर्जन करायचे असते आ, तर तुम्ही या दिवशी विसर्जन करू शकतात किंवा जर शक म्हणजे तुम्हाला जर पुढच्या वर्षी वापरायचं असेल तर तोच कागद तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा वापरू शकतात तसेच मी इथे बैलांची पूजा सुद्धा करून घेतलेली आहे तर या दिवशी आपल्याला बैल पूजन करायचे असते तर मातीचे बैल आहे माझ्याकडे तर ते मी एका चौरंगावर गव्हाच्या अश्र मांडून घेतलेले आहे आणि सर्व बैलांना मी हळद अक्षता फुलं वाहून त्यांची पूजा करून घेतलेली आहे दीप दाखवायचा आहे त्यानंतर या दिवशी आपल्याला गोडाध्याचा स्वयंपाक बनवायचा असतो पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो तर हा स्वयंपाक किंवा हा नैवेद्य या दिवशी दाखवावा तर अशा प्रकारे आपण बैलपोळ्याचा सण कसा साजरा करायचा पूजा कशी करायची त्यानंतर या दिवशी म्हणजे पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपण काय काय करावे तर अशी सविस्तर माहिती आपण प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या आयकॉनलाही प्रेस करा तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद